श्री नीलकंठेश्वर जत्रा उत्सव जलकुंभ अभिषेकाची भक्तिमय मिरवणूक, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद व सहभाग. श्री नीलकंठेश्वर कुरुणशेट्टी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सोलापूर यांच्या वतीने गुरुवारी सकाळी पारंपरिक जलकुंभ अभिषेक आणि मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या श्री नीलकंठेश्वर जत्रा उत्सवाच्या निमित्ताने यंदाही विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी दत्तनगर येथील शिवमाहेश्वरी देवी मंदिरात श्री नीलकंठेश्वर यांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शेकडो महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून डोक्यावर जलकुंभ घेऊन भव्य मिरवणुकीत सहभाग घेतला. ही मिरवणूक शिवमाहेश्वरी देवी मंदिर येथून सुरू होऊन कुचननगर, पद्मशाली चौक, जगदंबा चौक मार्गे नीलकंठेश्वर मंदिरात पोहोचले. मिरवणुकीदरम्यान परिसरात भक्तिमय ढोल, ताशा, हलगी आणि हरिनाम कीर्तनाच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. अनेक महिलांनी पतंग पद्धतीने रांगेत चालत जलकुंभ वाहत मिरवणुकीला एक अद्वितीय भक्तिभाव दिला. या जलकुंभ मिरवणुकीनंतर मंदिरात शिवरुद्र जलाभिषेक, विशेष पूजन, आरती व प्रसाद वितरण करण्यात आले. नीलकंठेश्वर सेवा संस्थेच्या वतीने भाविकांसाठी पाण्याची, प्रसादाची आणि बसण्याची योग्य व्यवस्था करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष व्यंकटेश मादगुंडी, उपाध्यक्ष अंबादास मादगुंडी, कार्याध्यक्ष प्रभाकर मादगुंडी, सचिव आनंद जोगी, सहखजि खजिनदार रघु केचगुंडी, नागेश बंडा, श्रीकांत मादगुंडी, जगदीश काकी, यल्लप्पा गडगी, गणेश मादगुंडी, राजू मादगुंडी, इरेश मादगुंडी, राघवेंद्र कनकी, तिप्पन्ना साई, किशोर बंडा, राजशेखर काकी, नवीन गडगी, अभिषेक मादगुंडी, परमेश्वर अगनूर, राजू आडकी, विजय मादगुंडी, लक्ष्मण लक्ष्मण मादगुंडी, इरेश रोड्डा, रवी साही, युवराज केचगुंडी, प्रकाश केचगुंडी आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी अथक मेहनत घेतली. सो संपूर्ण सोलापूरकर भक्तिभावांनी या धार्मिक उत्सवात सहभागी होत नीलकंठेश्वर महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेतला. धार्मिकतेने परिपूर्ण आणि अनुशासित स्वरूपात पार पाडलेली ही मिरवणूक आणि अभिषेक सोहळा हा सोलापूर शहरातील एक आदर्श धार्मिक उपक्रम ठरला. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Solapur.
जय श्रीराम, जय नीलकंठेश्वर महाराज की जय. गेल्या अठ्ठ्याण्णव वर्षापासून आपल्या श्री नीलकंठेश्वरच्या जत्रा निमित्त दररोज श्रावण महिन्यामध्ये आपल्या एक रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर श्री नीलकंठेश्वर प्रभूची जत्रा होतात. त्यामध्ये आपली माता बहिणींना जल अभिषेक म्हणून ज नीलकंठेश्वर प्रभूला जल अभिषेक प्रबोधन करण्यासाठी आम्ही सेवाभावी संस्थेच्या वतीने मागील दीड महिन्यापासून याला त- माता बहिणींना तळमळीने विनंती करून एक एकटा एकटा गणवेशाने देऊन त्यांना सहभागी करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो आहोत. परंतु श्री नीलकंठेश्वरला जल प्रथम जवळपास सात आठशे ते नऊशे लोक माता बहिणींनी सहभागी होतात. त्याच्यामध्ये त्यांचे जे संकल्पना असतात ते संकल्प पूर्ण होण्यासाठी आम्ही पूर्ण संकल्प घेत आहोत. समाजामध्ये जे काय संकट असेल ते सुद्धा निवारण होण्यासाठी आम्ही संकल्प घेत आहोत. अनेक लोकांनी हे संकल्प घेऊन या ठिकाणी उपाशी पोटीने माता बहिणीने संकल्प घेऊन उपाशी पोटीने जल प्रबोधन करतात. त्यानंतर हे पिंडाला जल प्रबोधन केल्यानंतर नीलकंठेश्वरचा प्रभूचा रुद्राभिषेक होता. त्यानंतर अ, अभिषेक सोहळा होता. त्यानंतर एक साडेबारा एक दरम्यान पालखी निघतात. सेवाभावी संस्थेच्या वतीने या कार्यक्रम गेल्या बारा वर्षापासून आम्ही या ठिकाणी राबवले जातात, परंतु शिवमहेश्वर मंदिरपासून निघता आहे.